आपल्या हातात गांजर दिलं गांजर आणि हे गांजर असं दिले का देवा भाऊ प्रचार सभेत म्हणे विधानसभेच्या का तुमचा सात बारा कोरा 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 तीनव्या म्हणलं साल्यानं कोरा करू अन एक बी सात बारा कोरा करायला हे तयार नाही आम्हाला तीनव्या नाही पाहिजे आणि एकच व्या पाहिजे आणि हा शेतकरी अतिपावसामुळे आमच्या विदर्भात सोयाबीनच मराठवाड्यात या पश्चिम महाराष्ट्रात सोयाबीनचं खूप मोठं उत्पादक शेतकरी आहे त्याच्यावर मोजाक नावाचा रोग आला आहे दोन वर्षाच्या अगोदर पीक विमा एक रुपयात ठेवला चोराईनं मतदान घेऊन घेतलं तुमचं आता म्हणते पीक विमा एक रुपयात भेटणार नाही अना पीक विमा ज्या शेतकऱ्यानं पैसे भरून काढला त्याच सोयाबीन त्याचं कोणतंही पीक जर व्हायरस न गेलं तर बिम्यामध्ये तरतूद नाही का व्हायरसनं गेलेल्या सोयाबीनची तुम्हाला भरपाई भेटल त्याच्यानंतर का कापसाचा तिकडं मोदी उरावर आता दिवाळीच्या तोंडावर निघणार तर मोदीनं आयात शुल्क अकरा टक्क्याचं शून्य टक्के केलं आणि बमाड आता कापसाच्या गटाने आपल्या उरावर आणून घे शेतकऱ्याचे दोन पैसे सोया बिलकुल दिवाळीला भेटाचे त्याच्या पोराले दोन रे शेतकऱ्याने जास्त घेता आले असते तर ह्या पट्ट्यानं सोयाबीनचे आया शुल्क शून्य केलं आणि सोयाबीन कापसाचं आया शुल्क शून्य केलं आणि उत्पादनाचे सोया कापसाचे रेट पाडणार आहे